गणपती स्तोत्रम्. प्रणम्य शिरसा देवं.
मला सध्या थोडंसं एक हेल्थ कॉन्शियस व्हायचं ठरवलेलं आहे मी. हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर आज आहे गुरुवार आणि आज मी खूप दिवसांनी कॅमेरा ऑन केलेला आहे शूट करण्यासाठी. आता मी आहे किचनमध्ये, कारण हॉलमध्ये सुज्ञाचा चालू आहे ऑनलाईन क्लास. दर गुरुवार आणि मंगळवारचा ऑनलाईन बालसंस्कारचा क्लास असतो. बाकीच्या दिवशी ऑफलाईन असतो, जावं लागतं, पण गुरुवारच्या दिवशी तिचा ऑनलाईन क्लास असतो. तर बघूया तिथे कसं शिकवतात ते तुम्हाला मी दाखवते.
श्री गणपती स्तोत्रम्. प्रणम्य शिरसा देवं.
प्रणम्य शिरसा देवं.
गौरीपुत्रं विनायकं.
गौरीपुत्र विनायक.
भक्तावासं स्मरे नित्यम्.
नित्यम्. आयुकामा.
आयुर्कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च.
प्रथमं वक्रतुण्डं च.
एकदन्तं तृतीयकम्.
एकदन्तं द्वितीयकम्.
तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं.
गजवक्त्रं चतुर्थकम्.
गजवक्त्रं चतुर्थकं. लम्बोदरं पञ्चमं च.
पञ्चमं च.
लम्बोदरं पञ्चमं च.
षष्ठं विकटमेव च.
षष्ठं विकटमेव च.
सप्तमं राजेंद्रम.
सप्तमं विघ्नराजेन्द्रं.
गौरव, तू काही म्हणत नाहीये.
धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च.
म्हण राजवी. नवमं भालचंद्रं च.
दशमं तु विनायकं. तु
दशमं विनायकं.
एकादशं गणपतिं.
एकादशं गणपतिं.
द्वादशं तु गजाननं.
द्वादशं गजाननं.
द्वादशैतानि नामानि.
द्वादशैतानि नामानि.
त्रिसन्ध्यं यः पठेत् नरः.
त्रिसन्ध्यं यः
त्रिसन्ध्यं
पठेन्नरः.
पठेन्नरः न च विघ्नं भयं तस्य.
न च विघ्नं
भयं तस्य. भयं म्हणायचंय.
भयं तस्य.
सर्वसिद्धिं करं प्रभो.
अहं प्रभो.
विद्यार्थी लभते विद्या.
विद्या.
बोल राजवी.
विद्यार्थी लभते
धनार्थी लभते धनम्.
धनार्थी लभते धनं.
पुत्रार्थी लभते पुत्रा.
राघव म्हणायचंय.
लभते पुत्रा.
मोक्षार्थी लभते गतिम्.
जपेत गणपती स्तोत्रम.
जपेत् गणपति
गणपति
स्तोत्रम्. षड्भिर्मासैः फलं प्रभेः.
फलं लभेत्.
फलं लभेत्.
संवत्सरेण सिद्धिं च.
बोला राजवीर.
संवत्सरे सिद्धी च.
लभते न संशयः.
लभते नात्र
लभते नात्र संशयः.
अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च.
अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च. लिखित्वा यः समर्पयेत्.
बोल. बोला राजवीर.
जिह्वाया समर्पये.
तस्य विद्या भवेत् सर्वा.
समर्पयेत्.
समर्पये.
तस्य
विद्या भवेत् सर्व.
गणेश.
गणेशस्य प्रसादतः.
बोला. गणेशस्य प्रसादतः.
इति श्रीनारदपुराणे
बोला राजवीर. इति श्री नारद पुराणे
इति श्री नारद पुराणे
संकटनाशनम
संकटनाशनं
संकटनाशनं
श्री महागणपती स्तोत्रम
श्री श्री महागणपती स्तोत्रं
श्री महागणपती स्तोत्रम
संपूर्णम.
संपूर्णं.
संपूर्ण.
नमो नमः.
नमो नमः.
नमो नमः.
हॅलो, तर सुज्ञाचा क्लास तर तिथे ऑनलाईन चालू आहे. तर तोपर्यंत मी म्हटलं की मी भाकरी बनवून घेते संध्याकाळच्या जेवणाला. सध्या थोडंसं एक हेल्थ कॉन्शियस व्हायचं ठरवलेलं आहे मी, बघूया ते कितपर्यंत चालतं. तर सुहासने ना हे भागीरथीचं भाकरीचं पीठ मागवलं होतं. मिक्स भाकरी पीठ आहे, मल्टीग्रेन भाकरी पीठ, 100% नॅचरल असं लिहिलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आहे गव्हाचं पीठ, रागी, जवार, सोयाबीन आणि कॉर्नचं आणि तांदळाचं पीठ, सगळे पीठ मिक्स आहे. तुम्ही ते बघू शकता, सगळे पीठ मिक्स आहेत ते. तर बघूया आता ह्याची भाकरी कशी बनते. मी पण पहिल्यांदाच बनवते. तर पहिलं मी गरम पाणी करून घेते आणि परातीमध्ये गरम पाण्यामध्ये पीठ मळून घेते. तर इथे पाणी जे आहे ते गरम होत आहे भाकरीसाठी, भाकरीचं पीठ मळण्यासाठी, कारण भाकऱ्या थोड्या मग नरम होतात गरम पाण्यामुळे, सगळ्यांना माहिती असेलच ऑब्व्हियसली. तर माझे व्हिडिओ असे कंटिन्यू येत नाहीत, कारण माझं वर्क फ्रॉम होमही चालू आहे, माझं कधी कधी ऑफिसलाही जावं लागतं. मध्यंतरी मला जॉब नव्हता, त्याच्यामुळे मी रेग्युलर व्हिडिओ टाकू शकत होते. पण कसं आहे, जोपर्यंत एखादा इन्कम सोर्स, म्हणजे आता यूट्यूबमधनं फ्रँकली स्पीकिंग मला सध्या तरी काही इन्कम सोर्स उपलब्ध नाही आहे. जे म्हणजे तुम्हाला माहिती आहे की 4000 आपले वॉच आवर्स जे आहेत ते कंप्लीट व्हायला लागतात इन्कम सोर्स चालू होण्यासाठी. 1000 तर माझे सबस्क्रायबर ऑलरेडी क्रॉस झाले आहे तुमच्या सगळ्यांच्या कृपेमुळे.
पण टास्क कंप्लीट झालेले नाही आहेत. तर जसे ते होतील तसं इन्कम सोर्सही हळूहळू का होईना चालू होईलच, स्वामींची कृपा. तर इथे मी भाकरीचं पिठासाठी गरम पाणी करते आहे. तर चला आपण बघूया कसं करतात. तर मी इथे भाकरी करायला घेतलेलं आहे पीठ. हे मिश्र धान्यांचं पीठ होतं. मिश्र धान्यांचं म्हणजे इनफॅक्ट मिश्र पीठ होतं. जसं मी तुम्हाला सांगितलं भागीरथीचं. हे इझिली ना डीमार्टमध्ये सुद्धा मिळतं किंवा ऑनलाईनही तुम्ही इझिली मागवू शकता. खूप छान असतं, म्हणजे भाकरी म्हणजे भाकरीचंच पीठ असतं, असं जाडसर असं व्यवस्थित, म्हणजे भाकऱ्या येतील असं असतं. अगदी अगदी चिटकत वगैरे नाही, खूप छान बनतात भाकऱ्या. आणि मेन म्हणजे जर गरम पाण्यात आपण मळल्या ना ते पीठ तर एकदम मऊसूत राहतात भाकऱ्या. त्याचं काही तुम्ही हेच करू नका. तर तुम्ही नक्की हे ब्रँडचं वापरून बघा. भागीरथी नावाचं ब्रँड डीमार्टमध्येही सहज उपलब्ध आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं. तर मी इथे गरम पाण्यामध्ये हे पीठ पहिलं कोलसवून घेतलं, पण त्याआधी मी चमच्याचाच वापर केला, कारण पाणी खूप गरम होतं आणि माझ्या हाताला खूप चटका लागत होता. पहिलं म्हटलं आपण व्यवस्थित चमच्याने थोडंसं असं गरम जे आहे ते थोडी वाफ जाऊन दे, मग आपण हाताने कोलसूया, नाही तर हात भाजेल. कारण मला काही नेहमी भाकरी भाजण्याची सवय नाही आहे. त्याच्यामुळे कसं ज्यांना सवय असते ना त्यांच्या हाताला ते बरोबर करतात, म्हणजे बरोबर मॅनेज करतात गरम वगैरे जसं असेल तसं. पण कसं अगदीच आपल्याला सवय नसेल आणि अचानक आपण गरम ह्याच्यामध्ये हात घातला तर हात भाजू शकतो. तर ते मी गरम पाण्यामध्ये पीठ मळून घेतलेलं. मला 4 भाकऱ्या करायच्या होत्या. मला पहिलं वाटलं की पीठ कमी पडेल म्हणून मी थोडं पीठ अजून घेतलं. तवा एका साईडला तुम्ही बघू शकत असाल मी गरम करत ठेवला होता, कारण भाकरीसाठी आपला तवा गरमच हवा तरच व्यवस्थित भाकऱ्या होतात. जर तुम्ही गरम नसताना जर भाकरी टाकली, कोमट असेल किंवा कमी गरम असेल तर तेव्हा जर तुम्ही भाकरी टाकली ना तर भाकरी चिटकते आणि व्यवस्थित नाही बनत मग. आणि त्याच्या पुढच्याही भाकऱ्या ज्या तुम्ही बनवता ना त्या व्यवस्थित बनत नाहीत, अशा करपलेल्यासारख्या काळसर अशा बनतात. त्यामुळे भाकरीचा तवा जो आहे तो व्यवस्थित गरम झालेला हवा आणि शक्यतो लोखंडाचाच तवा वापरायचा, जेणेकरून आयर्न असतं लोखंडामध्ये, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. भाकरी ही स्वतःही हेल्दी असते, एक हेल्दी फूड तुम्ही म्हणू शकता. जसं की भरपूर लोकं डाएटसाठी नाचणीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी असं खातात, चपात्या नाही खात, काही काही लोकं फक्त भाकरीच खातात. तर तसंही तुम्ही करू शकता. तर मी असं काही करत नाही हां, मी खरं तर चपातीही खाते, भाकरीही खाते, जसं जे अवेलेबल असेल ते खाते, असं काही हे नाही आहे. जेव्हा भाकरी कमी असेल, सॉरी, जेव्हा चपाती कमी असेल तेव्हा आम्ही भाकऱ्या बनवतो, नाहीतर शक्यतो चपातीच खातो. तर इथे मी भाकरीचं पीठ व्यवस्थित मळून घेतलं आणि त्याच्यानंतर आहे ना थोडा वेळ ठेवलं. जसं चपातीचं पीठ आपण ठेवतो ना, थोडा वेळ म्हणजे चपातीचं पीठ आपण एक 10-15 मिनटं ठेवतो, हे एक मी फक्त 5 मिनटं ठेवलं. आणि इथे पहिले मी गोळा करून घेतला, नंतर ज्वारीचं पीठ मी इथे घेतलेलं आहे जे माझ्याकडे होतं. ज्वारीच्या पिठामध्ये पहिलं तर मी असं राऊंड करून घेते पिठामध्ये आणि नंतर भाकरी थापायला परातीमध्ये सुरुवात करते. मला ना शक्यतो परातीतच जमतं, असं ताटामध्ये वगैरे तेवढी स्पेस नसते, तर त्याच्यामुळे मला जमत नाही. परातच मला बरोबर वाटते असं भाकरी वगैरे थापायला. आणि मी शक्यतो तवा भरून अशी भाकरी नाही करत, थोडी छोटीच असते म्हणजे माझी भाकरी, तर जास्त मोठी नाही किंवा जास्त छोटी नाही, मीडियम आकाराची असते. कारण मी ट्राय केलेलं मोठी भाकरी करायला, पण मला नाही जमलं समहाऊ, त्याच्यामुळे मी एकदम जास्त मोठी करत नाही, मीडियम आकाराची करते. आणि ते पाणी वगैरे लावलेलं भाकरीला, पाणी वगैरे लावून झालं ना तर त्याच्यानंतर मग भाकरी परतून घ्यायची. जेव्हा आपण भाकरी टाकतो ना तेव्हा लगेच पाणी लावायचं आणि थोडंसं पाणी जर असं तुम्हाला वाटलं की थोडंसं सुकलं आहे ना, असं थोडंसं एकदम, तर 1-2 सेकंदाने परत परतून घ्यायची, जेणेकरून व्यवस्थित भाजली जाते भाकरी आपली. आणि कसं आहे, भाकरी ही व्यवस्थित भाजलीच गेली पाहिजे, नाहीतर कसं होतं ते बाहेरचं आवरण भाजलेलं आणि आतमधलं ओलसर पीठ असं लागतं. त्याच्यामुळे व्यवस्थित फुगू द्यायची भाकरी व्यवस्थित आणि त्याच्यानंतरच तव्यावरनं काढायची. तर इथे मी वाट बघत होते कधी माझी भाकरी फुगते, कधी माझी भाकरी फुगते. तर इकडे समहाऊ थोडीशी फुगलेली आहे भाकरी, तुम्ही बघू शकाल नंतर माझ्या नंतरच्या क्लिपमध्ये. इथे माझा आतबाहेर चालू होतं, कारण सुज्ञा होती बाहेर ऑनलाईन क्लास अटेंड करत होती, तर ती मस्ती करते की नाही, ती शांत बसली आहे का हे बघायला माझी सारखी आतबाहेर धावपळ चालू होती आणि साईड बाय साईड भाकरी करणंही चालू होतं. तर भाकरीबरोबर काय करायचं असं माझं ठरलेलं, म्हणजे भाजी नव्हती, थोडी होती, तर मी ठरवलं की आपण पिठलं करूया, भरपूर दिवस आपण खाल्ला नाही आहे. आणि भाकरी आणि पिठलं हे कॉम्बिनेशन जरा छानच लागतं, म्हणजे पिठलं किंवा झुणका हे भाकरीबरोबर खूप छान लागतं. आता काही काही लोकं म्हणतील की रात्रीचं पिठलं खाऊ नये किंवा असं काही काही जणांना त्रास होतो रात्रीचं पिठलं किंवा चण्याच्या पिठाचं काही खाल्लं तर, पण मला तरी शक्यतो असा काही अनुभव अजूनपर्यंत आलेला नाही आहे, त्याच्यामुळे मी तरी खातेच. आणि मला तेव्हा असं क्रेविंग झालेलं की चला आपण आज आहे ना पिठलं भाकरी खाऊया, तर त्याच्यामुळे मग मी पिठलं घातलेलं भाकरीनंतर. त्याचीही रेसिपी मी शेअर केलेली आहे भाकरीच्या नंतर, पुढे तुम्ही बघा व्हिडिओ त्यासाठी पूर्ण. आणि नक्कीच आपला जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील माझे तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन मिळेल. तर इथे मी कुळथाचं पीठ जे आहे ते घेतलेलं आहे, कुळीथ पीठ म्हणजे कुळथाच्या पिठाची पिठी बनवत होती मी.
तर इथे पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी ते पाण्यामध्ये व्यवस्थित थंड पाण्यामध्ये, हां म्हणजे थंड म्हणजे फ्रीजमधलं नाही, आपलं नॉर्मल जे वॉटर असतं ते, त्याच्यामध्ये मी ते ढवळून घेते, जेणेकरून त्यात काही गुठल्या वगैरे राहायला नकोत. कारण जर गुठल्या राहिल्या तर मग ते शिजणार नाहीत व्यवस्थित. व्यवस्थित गुठल्या सोडवून घ्यायच्या त्याच्या, याच्यासाठी नॉर्मल पाणी वापरायचं. तर व्यवस्थित सोडवून घेतल्या गुठल्या. त्याच्यासाठी कांदा मिरची कट करून घेतली. <laughs> इथे सुज्ञाने नवीन फ्रॉक तिच्या आजीने आणलं होतं, ती घालून मला दाखवत होती कसं दिसतंय ते. तर इथे कांदा मी एकच मिरची घेतली, कारण एक दोनच माणसं, दोन माणसांसाठी मला बनवायचं होतं, त्याच्यामुळे जास्त मिरची मी घेतलेली नाही आहे. तर इथे एक कांदा, तर इथे कांदा मी चिरला, एक कांदा घेतला मी. तुम्हाला हवं असेल तर जास्तही घेऊ शकता किंवा नाही घातला तरीही काही हरकत नाही. तर इथे कांदा आणि मिरची झालेली आहे. नंतर मला ना लास्ट मोमेंटला असं वाटलं की लसूण टाकावी. बरीच लोकं टाकत असतील किंवा नसतील माहीत नाही मला. तुमच्याकडे जर कढीपत्ता कोथिंबीर असेल तर तेही तुम्ही घालू शकता. माझ्याकडे त्या दिवशी नव्हतं म्हणून मी नाही घातलं. पण एक कोथिंबीरीने छान सुगंध येतो पिठल्याला, तर तुम्ही ती घालू शकता. इथे मी लसूण जी आहे ना ते ठेचून घातली होती. तर इथे तेल गरम व्हायची मी वाट बघत होती. तेल गरम झाल्यावरती कांदा आणि मिरची, आणि आता मला आठवलं की लसूण टाकूया आपण, एक बघूया एक्सपेरिमेंट करून कशी लागते. पण खरंच खूप छान लागत होती. मी पहिल्यांदाच लसूण टाकलेली, नाही तर मी लसूण नाही घालत. तर आता लसूण ठेचली मी आणि त्याच्यानंतर घातली की सुगंध छान येण्यासाठी. आणि त्याच्यानंतर मग आपली जे मिश्रण असतं पिठाचं, कुळथाच्या पिठाचं, ते आपण त्याच्यानंतर घालायचं. त्याआधी मी हळद घालते आहे, मीठ घातलं आहे मी, जेणेकरून कांदा व्यवस्थित शिजायला पाहिजे म्हणून. नंतर जे मी कुळथाचं पिठाचं जे मिश्रण ढवळून घेतलं होतं पाण्यामध्ये ते घातलं. सतत जे आहे ना तो चमचा फिरवत राहायचा सतत. आणि इथे मी चव घेऊन बघते आहे कसं झालं आहे ते, म्हणजे मीठ वगैरे व्यवस्थित लागलं आहे ते. नंतर कमी होतं म्हणून मी थोडंसं मीठ अजून घातलं. आणि सतत आहे ना असं ढवळत राहायचं, नाही तर गुठल्या होण्याची शक्यता असते आणि गुठल्या झाल्या ना की ते व्यवस्थित नाही लागत. तर त्याच्यामुळे मी सतत अशी ढवळतच होते पिठलं. तर माझी ही सोपी रेसिपी आहे. एंडिंगला तुम्ही कोथिंबीर घालून पूर्ण करू शकता. तुमचं पिठलं रेडी आहे खायला. व्यवस्थित शिजू द्यायचं जे आपलं कुळथाचं पीठ आहे ते पिठलं बनण्यासाठी. व्यवस्थित शिजलं तर काही त्रास होत नाही, मग तुम्ही कधीही खा. व्यवस्थित शिजलं पाहिजे. तर जर नाही शिजलं तर पोटाला मात्र त्रास होतो. तर इथे बघा पिठलं रेडी आहे. खूप अप्रतिम लागत होतं. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि ट्राय करून तुम्हाला आवडलं तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
तर चला, भाकरी आणि पिठलं खाऊन झालेलं आहे. खूप छान झालं होतं. तुम्ही व्हिडिओ बघितला असाल तर तुम्हीही करून बघा नक्की, खूप छान लागतं. लसूण वगैरे टाकून चव काही वेगळीच येते. तर चला, आता झोपायची तयारी झालेली आहे आणि आता मी झोपते आहे. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ कसा वाटला ते सांगायला विसरू नका. आवडलं असेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण, बाय.